नमस्कार मित्रांनो, सहर्ष स्वागत आहे आपल्या Marathi_masterG यूट्यूब चॅनलमध्ये. घेऊन आलो होतो अजून एक नवीन अपडेट. मित्रांनो, या मागील शैक्षणिक वर्षामध्ये जशा आपल्या आकारिक चाचण्या झाल्या होत्या त्याच धर्तीवर यावर्षी देखील आपल्या आकारिक चाचण्या होणार आहेत आणि याची माहिती आपल्याला स्विफ्टचॅट ॲप्लिकेशनमध्ये नोंदणी करावी लागणार आहे. या चाचणीचे आयोजन कसे करायचे आहे आणि या चाचणीचे वेळापत्रक तसेच या चाचणीच्या ज्या महत्त्वाच्या सूचना आहेत या सर्व गोष्टींची माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहे. या संदर्भात 19 जून रोजी SCERTचं हे पत्र आहे. विषय आहे बघा, stars प्रकल्पांतर्गत नियतकालिक मूल्यमापन चाचणी PAT अंतर्गत पायाभूत चाचणी 2024-25च्या आयोजनाबाबत. याच्या संदर्भातली काय माहिती आहे ते बघूया. जो शासन निर्णय आहे त्याला संदर्भ दिलेले आहे तिथे बघा. याच्यामध्ये उपरोक्त विषयान्वये शैक्षणिक वर्षात इयत्ता तिसरी ते नववीच्या विद्यार्थ्यांसाठी खालील 3 नियतकालिक चाचण्या, मागच्या वर्षीसुद्धा 3 चाचण्या झाल्या होत्या आपल्या, 2 सत्र आणि 1 चाचणी परीक्षा आयोजन करण्यात येत आहे. यास अनुसरून जो सन 2024-25 म्हणजे या शैक्षणिक वर्षात पायाभूत चाचणी, संकलित मूल्यमापन चाचणी 1, संकलित मूल्यमापन चाचणी 2 अशा 3 नियतकालिक चाचण्याचं नियोजन करण्यात आलेलं आहे. नियतकालिक मूल्यमापन चाचणी PAT अंतर्गत पायाभूत चाचणी जी पहिली होणार आहे ती आपली 10 ते 12 जुलै या 3 दिवसामध्ये होणार आहे. 10 ते 12 जुलै 2024 या कालावधीमध्ये या परीक्षेचं आयोजन करायचं आहे. या परीक्षेचं नियोजन करताना वेळापत्रक कसं असणार आहे हे आपण बघूया. या चाचणीमध्ये आपल्याला मराठी प्रथम भाषा, गणित, इंग्रजी या 3 विषयांसाठी इयत्ता तिसरी ते नववीतील शासकीय आणि स्थानिक स्वराज्य संस्था म्हणजे ZP सर्व शाळा तसेच खाजगी अनुदानित शाळातील विद्यार्थ्यांची सुद्धा ही चाचणी होणार आहे. 10वी आणि 12वीच्या बोर्ड परीक्षेप्रमाणे ही प्रवेशपत्रिका आपल्याला असणार नाही, त्याच्यामुळे विद्यार्थ्यांना आपल्याला जास्त ताण द्यायचा नाही. या चाचणीचा उद्देश काय आहे ते आपण बघूया. विद्यार्थ्यांच्या अध्ययन निष्पत्तीची संपादक पडताळणी व त्यामध्ये वाढ कशी करता येईल हा सुद्धा एक उद्देश आहे. त्यानंतर अध्ययन अध्यापन प्रक्रिया सुलभ होण्यास मदत होणार आहे. त्यानंतर न्यास म्हणजेच राष्ट्रीय संपादक सर्वेक्षण याची संपादक वाढवण्याच्या दृष्टिकोनातून सुद्धा मदत होणार आहे. अध्ययनात मागे असणाऱ्या विद्यार्थ्यांना पुढे नेण्याच्या दृष्टिकोनातून कृती कार्यक्रम तयार करून त्याच्या अंमलबजावणी आपल्याला करता येणार आहे. आता हे सर्वसाधारणपणे ह्या वर्षी ही चाचणी कशी होणार आहेत तर पहिली पायाभूत चाचणी होईल 10 ते 12 जुलै 2024. त्यानंतर संकलित मूल्यमापन चाचणी म्हणजे सत्र 1 हे ऑक्टोबर 24च्या शेवटचा किंवा नोव्हेंबर 24चा पहिल्या आठवड्यामध्ये ही होणार आहे. त्यानंतर द्वितीय सत्र म्हणजे संकलित मूल्यमापन चाचणी 2 ही एप्रिल 25च्या पहिल्या किंवा दुसऱ्या आठवड्यामध्ये नियोजन करण्यात येणार आहे. माध्यम जे आहे ते 10 माध्यमामध्ये ही परीक्षा घेतली जाणार आहे आणि 3 विषय आणि इयत्ता तिसरी ते नववीच्या विद्यार्थ्यांची ही परीक्षा होणार आहे. याचं सर्वसाधारण वेळापत्रक जे आहे 10 ते 12 जुलैसाठी जो वेळापत्रक इथं दिलेलं आहे. प्रथम भाषा सर्व माध्यम तिसरी ते नववी, इथे दिनांक दिला आहे 10 जुलै 2024. सगळ्यांना वेळ त्या त्या इयत्तेनुसार आणि गुण त्या त्या इयत्तेनुसार पुढे दिलेले आहे. त्यानंतर 11 जुलै 2024ला गणिताचा सर्व माध्यमाचा परीक्षा होणार आहे, तिसरी ते नववी, आणि त्यासाठी इयत्तेनुसार वेळ आणि इयत्तेनुसार त्याचं वेटेज समोर दिलेलं आहे, गुण दिलेला आहे. त्यानंतर तृतीय भाषा म्हणजे इंग्रजी सर्व माध्यमाची परीक्षा तिसरी ते नववी लेखी आणि तोंडी धरून 12 जुलै 2024 रोजी होणार आहे. अशा प्रकारे 10, 11 आणि 12 या कालावधीमध्ये आपली प्रथम चाचणी परीक्षा जी आहे ती आकारिक होणार आहे. सकाळ दुपार सत्र हे शाळेने नियोजन करायचं आहे, कधी कधी परीक्षा घ्यायची. त्यानंतर प्रत्येक विद्यार्थ्याची लेखी परीक्षेनंतर वैयक्तिक स्वरूपात तोंडी परीक्षासुद्धा घेतली जाणार आहे. जर विद्यार्थी संख्या जास्त असेल तर दुसऱ्या दिवशी आपल्या उपलब्ध वेळेनुसार आपण ही परीक्षा घेऊ शकतो. सर्व परीक्षेसाठी पायाभूत चाचणी किंवा त्या सत्र 1 आणि सत्र 2 सर्व परीक्षांसाठी आपल्याला वरून म्हणजेच पंचायत समिती स्तरावरून आपल्याला राज्य शासनामार्फत पेपर पुरवले जाणार आहे. त्याचप्रमाणे आपल्याला प्रश्नपत्रिका आपल्या पटनिहाय दिल्या जाणार आहे. त्याच्यामुळं आपला जो पट आहे शाळेचा तो व्यवस्थित आपल्याला द्यायचा आहे. या परीक्षेदरम्यान प्रत्येक शाळेची 100% तपासणी जी आहे ते जिल्हा स्तरावरून होणार आहे. त्याचप्रमाणे 100% शाळा भेटी झाल्यानंतर आपल्याला तपासणी केलेल्या ज्या 100% उत्तर 10% उत्तरपत्रिका आहे त्यांची रँडमली तपासणी नियोजन माननीय शिक्षणाधिकारी स्तरावरून होणार आहे. अशा प्रकारे ह्या पायाभूत चाचणीची परीक्षा घेतल्यानंतर आपल्याला VSKमध्ये म्हणजेच चॅटबॉटमध्ये आपल्याला या परीक्षेचे गुण जे आहे ते ऑनलाईनसुद्धा नोंदणी करावी लागणार आहे. अशा प्रकारे 10 ते 12 जुलैच्या दरम्यान आपली पहिली पायाभूत चाचणी होईल आणि त्यासाठी सर्वांना शुभेच्छा. ही होती आजचे अपडेट. व्हिडिओ कसा वाटला तेही कळवा. आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच नवीन अपडेटेड व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, वंदे मातरम, जय महाराष्ट्र.